नमस्ते एव्हरीवन. आता हे वरण्याचे सीझन आहे, त्याची आमटी कशी करायची दाखवते. त्यासाठी वरणे घेतले, हे वांगी, हे शेंगाचा कूट आहे, खोबरे, हे मीठ आणि एक चमचा बेसनमध्ये पाणी घातलं आहे आणि त्याची पेस्ट तयार केली. एक कांदा, टमॅटो, तेल तापत ठेवले. त्यामध्ये मोहरी जरा थोडी आणि जिरे टाकायचे आणि हिंग पावडर, हळद पावडर, एक कांदा, टमॅटो, थोडं भाजत आल्यावर तर त्यामध्ये हे दाणे टाकायचे. हे वरणे किंवा पावटेही म्हणतात. थोडे भाजले की हे वांग्याच्या फोडी घालायचे. वांगी परतून घ्यायची, त्याचा कच्चापणा गेला पाहिजे. थोडा वेळ झाकून वांगी परतून घ्यायची. त्यानंतर हे मीठ घालायचे. एक 2 चमचे शेंगदाण्याचे कूट, हे वाटलेले ओले खोबरे, थोडा मसाला, सांबार मसाला, हे लाल तिखट 2 चमचे आणि काश्मीरी एक अर्धा चमचा. गॅस बारीक करून हे बेसनची पेस्ट त्यानंतर जेवढं पातळ लागेल तेवढं पाणी ओतायचं. मी इथे 1-2 ग्लास पाणी ओतले. ही भातासोबत भाकरीसोबत आमटी छान लागते. परत ही झाकून 10 मिनटं शिजवून घ्यायची आणि आमटी तयार. प्लीज गाईज, माझे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.